खरं तर भिगवण म्हटलं की आपल्याला दोन गोष्टी समोर येतात. एक भिगवणचे मासे आणि दुसरं म्हणजे भिगवणचे पक्षी. भिगवणचे पक्षी पाहण्यासाठी तर आता जगभरातून पर्यटक यायला लागलेले आहेत. उजनी धरणाचं बॅकवॉटर असलेल्या या भिगवण परिसरामध्ये परदेशी पक्ष्यांच्या येण्या जाण्यामुळं पक्षीप्रेमींची गर्दी वाढत आहे. हळूहळू भिगवण हे पर्यटन केंद्र केंद्र बनत चाललेलं आहे. त्यामुळं तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार देखील मिळत आहे. अनेक होड्या, होडी चालक किंवा पक्षी निरीक्षक यांची त्या ठिकाणी गर्दी पण आपल्याला दिसून येते. त्यामुळं भिगवण हे नेहमी चर्चेत आलं ते इथल्या पक्ष्यांमुळं. दुसरं म्हणजे भिगवणला मासे खाण्यासाठी आवर्जून राज्यभरातून पर्यटक येत असतात. अशा या भिगवणला गेल्या काही दिवसापासून ग्रहण लागलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भिगवण हे पुणे सोलापूर हायवेवरचं एक महत्त्वाचं गाव. या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या बाजारपेठा आहेत, परंतु गेल्या काही दिवसापासून इथल्या काही लोकांनी लॉजिंगच्या माध्यमातून वेश्या व्यवसायाचं अक्षरशः जाळं उभा केलं आहे. अनेक कारवाया होऊन देखील भिगवणमधलं वेश्या व्यवसाय थांबायचं नाव घेत नाहीये. त्यामुळं भिगवणमधल्या नागरिकांनाही आता आपण भिगवणकर आहोत हे सांगण्याची लाज वाटायला लागली आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथलं पोलीस प्रशासन कितपत कठोर परिश्रम घेऊन हा वेश्या व्यवसाय थांबवणार हे देखील महत्त्वाचं आहे. याच्या बाबतीत गेल्या एक दोन वर्षातल्या जर आपण अपडेट पाहिल्या तर भिगवणमधल्या अनेक लॉजवरती मुली किंवा वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे आणि त्याच्या माध्यमातून मिळणारा पैसा, बखळ पैसा हा वेगवेगळ्या कारणांसाठी वापरला जातोय. खरं तर कुठलाही काळा धंदा ज्यावेळेस सुरू होतो त्या ठिकाणी ॲटोमॅटिकच गुन्हेगारी वाढत असते, परंतु अशी गुन्हेगारी वाढण्याची चिन्ह असून देखील भिगवणचं स्थानिक पोलीस प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. खरं तर गेल्या चार सहा महिन्यांमध्ये भिगवणमध्ये अनेक कारवाया झाल्या, परंतु या जुजबी कारवायांनंतर देखील हा व्यवसाय थांबत नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ज्यावेळेस कारवाई होते, ज्यावेळेस तिथं वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला सापडतात त्यावेळेस गुन्हा दाखल होताना तो कुठल्या तरी त्रयस्थ व्यक्तीवरती, मॅनेजरवरती केला जातो किंवा आरोपी म्हणून दुसरा माणूस दाखवला जातो. त्यामुळं हे वेश्या व्यवसाय करणारे, करून घेणारे हे सराईत होऊ लागले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की भिगवण पोलिसांना किंवा स्थानिक पोलीस प्रशासनांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना याचे मूळ मालक शोधणं कठीण नाहीये, परंतु हा शोधण्याचा प्रयत्न केला जात नाहीये. या वेश्या व्यवसायाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची गुन्हेगारी देखील तिथं वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे. स्पर्धा सुरू झाली आहे, परंतु दुसरीकडं भिगवण हे पर्यटन केंद्र आहेत हे लोक विसरून गेलेले आहेत. यामुळं राज्यभरातून देशभरातून येणाऱ्या पर्यटकांनाही काही दिवसानंतर भिगवणला येण्याची लाज वाटेल. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक नागरिकांनी आणि पोलिसांनी पुढाकार जर नाही घेतला तर भिगवणच्या एकूणच सगळ्या अर्थकारणावरती परिणाम झालेला दिसला तर वेगळं वाटायला नको. खरं तर या मूळ मालकांना पकडणं शक्य आहे का? खूप सोपी गोष्ट आहे. जे मालक किंवा ज्यांचे लॉज आहे, जिथं ते व्यवसाय करून घेत आहेत, यांचे अकाउंट ट्रान्झॅक्शन पाहिले पाहिजेत. त्या लॉजवरून गोळा होणारा पैसा कोणाच्या अकाउंटला जातोय, ही साधी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, त्या ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांचे एजंट कोण आहेत, त्या एजंट बरोबर कोणी संवाद साधलाय, कोणी त्यांच्याशी डील केली आहे, कोणी त्यांना पैसे दिलेत, एवढ्या दोन गोष्टी केल्या तर वेश्या व्यवसाय करून घेणारे मूळ मालक सहज सापडतील. परंतु कदाचित पोलिसांना हे शोधायचंच नाही, हे देखील दुसरी बाजू आहे. एकीकडं सध्या पुणे जिल्ह्यातून विशेषतः इंदापूर तालुक्यातील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी जाते, तर दुसऱ्या बाजूला भिगवणमध्ये वेश्या व्यवसाय राजरोसपणे चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आता भिगवणकरांनी मात्र आवाज उठवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आता जर पोलिसांनी याच्यामध्ये ठोक भूमिका घेऊन जर मूळ आरोपींना पकडलं नाही तर येणाऱ्या काळात भिगवणकर रस्त्यावर उतरले तर आश्चर्य वाटायला नको. खरं तर भिगवण हे पक्षीप्रेमींचं माहेरघर ठरू पाहत आहे. येणाऱ्या काळामध्ये भिगवणमध्ये पक्षीप्रेमींची गर्दी वाटेल, लाखो पर्यटक या ठिकाणी येतील. त्यामुळं स्थानिक लोकांना, वेगवेगळ्या हॉटेल चालकांना, होडी चालकांना रोजगार मिळतोय. परंतु याकडे दुर्लक्ष करून जर स्थानिक पोलीस प्रशासन जर त्यांच्या हद्दीतील या बेकायदा व्यवसायांना चाप लावणार नसेल तर हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची लक्षणं आहेत. अशा परिस्थितीमध्येच तरी भिगवण पोलीस किंवा स्थानिक वरिष्ठ पोलीस अधिकारी यात लक्ष घालून हा काळा व्यवसाय कायमचा थांबवतील हीच अपेक्षा करूयात. तुम्हाला भिगवणमधल्या या वेश्या व्यवसायाबद्दल किंवा गुन्हेगारीबद्दल काय मत व्यक्त करायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.